सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. नमस्कार. लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. इकडे ठेवतो पाहिजे.
गेलं बघ तिथं. तिथंच हागतंय का काय किती घेऊन याला उड्यात मांजर.
माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. आई, मीठ टाकलंय? आई, मीठ. आपल्या सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. मी माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत करते. लाईव्ह असणाऱ्यांचं स्वागत, खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे लाईव्हवरती.
आणि ही माझी मम्मी.
चाल.
हे बघून जा, बघून जाते पप्पा काय करायला.
मोबाईल पडेल की.
अगं बाई, झोपल्या तर.
शांत बस रे, गोंधळ करणं.
कोण कोण सबस्क्राईब आहे?
अजून तर कोणच नाही.
काय?
अजून तर कोणच नाही.
लोक 13 10 ते काय ते?
काय माहित काय ते. खाली सांडू नको की.
मीठ जरासं घालायचं.
खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. कोणीच येणार लाईव्ह. स्वागत आहे लाईव्हवरती. कोणी आहे का लाईव्ह?
आमची मॅडम आहे. चौधरी. आम्हाला नाही शिकवायचं नाही.
अजून तवा खाली पक्कड कुठं आहे? तवा खाली येते, पक्कड टाका बरं.
त्याला माग नाही तव्यात गॅसवर पोळी घास खातो म्हणणार आता. ठेवून देते बघ, लोकांच्या फ्रीज राहत्यात, आमच्यात काय फ्रीज आहे ठेवायला?
लाईव्ह असणाऱ्यांचे स्वागत खूप खूप. कोणच नाही येणार आज लाईव्हला. बरोबर उजेडात बसायला लागते. काय दिसते अंधारात? मलिक फेस क्लिअर नहीं दिख रहा.
तुझ्यावर प्लेट झाकते आणि तांब्या ठेव. तुझा ते बसाचा मावा जाते त्याच्या भाताची. लाल भडक भात होतो मग.
हाय हॅलो, स्वागत है लाईव्हवर. मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करा. हेलो हाय, आप सभी का स्वागत है लाइव पर.
ओके, मोबाइल की स्क्रीन पर डबल टच करके लाइक कर दो. आप सभी का स्वागत है लाइव पर. रंजना, रंजना दी, आपका स्वागत है. महेंद्र महेन काय महमूद महमूद शर्मा, स्वागत है आपका. रेंज प्रॉब्लम है, इसलिए दिखाई नहीं दे रहा ना, क्लियर नहीं दिख रहा. आपकी अपनी मोबाइल की स्क्रीन पे डबल टच करके लाइक कर दो. और कैसे हो आप? आप क्या अपने मोबाइल की स्क्रीन पे डबल टच करके लाइक कर दो. अपने मोबाइल की स्क्रीन पे डबल टच करके लाइक कर दो. नए हो तो सब्सक्राइब कर लो. आप सभी का स्वागत है जो लाइव है. अपने मोबाइल की स्क्रीन पे डबल टच करके लाइक कर दो. नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लो. अजून नवीन असणाऱ्यांचे खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करून लाईक करा. हाय, हेलो, नमस्ते, गुड इवनिंग. कैसे हो आप? जी हम तो बहुत बढ़िया. आप कैसे हो मैडम?
क्लियर नहीं दिख रहा, रेंज प्रॉब्लम. ठीक हो. अपने मोबाइल के स्क्रीन पे डबल टच करके लाइक कर दो.
पिलर घातलं का?
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पाऊस आहे का तुमच्याकडं? खूप जास्त पाऊस असेल ना? आमच्याकडे तर पाऊस खूप जास्त आहे. नितेशजी, तुमच्याकडे पाऊस आहे का? अजून जे कोणी नवीन आहेत त्यांचं पण खूप खूप स्वागत.
जाळ झाला का नाही तुम्ही?
झालं, एका बाजूला लागलं. मराठी बोलणार कोणी आहे का? बारिश हो रही क्या नितेश जी? पाऊस होतोय का तुमच्याकडं? पाऊस आहे का? नाही. बर बर, आमच्याकडं तर लई मोठा पाऊस आहे. म्हणून रेंज नाही, रेंज नाही म्हणून तर दिसत नाही. मी जात आहे. कुठे जाणार तुम्ही? काम आहे का काही? बर बर, ठीक आहे. वेळ भेटला, टाइम भेटला तर बोला. मी थोडी बर बर, या थोड्या वेळाने या. हां, धन्यवाद. आलात लाईव्हवरती, लाईक केलात. परत टाइम भेटला तर या परत. मी होय स्वयंपाक करते, स्वयंपाक, खाना बना रही हूँ.
गैस खत्म हो गई तो चूल्हे पे बैठ के बनाए. गैस खत्म हो गई हमारी. चूल्हा जला के चूल्हे पे खाना बना रहे. अजून जे कोणी लाईव्ह आहे त्यांचं खूप खूप स्वागत. भाजी भाजी बनवली की आता आता चपात्या बनवते, भाकरी बनवते, भात बनवते. येणार काय जेवायला? या जेवायला. भाजी होय, शेंगाची बनवली, गवारीच्या शेंगा. बर बर बर. आलो का बाई? जा काढ जा.
माहिती आहे मला घरी.
रुतलं. हां हां, ठीक आहे. हा, धर हे.
शर दिल दिल की ठंडा खाऊन आले.
लाईव्ह आणखीन दुसरे कोणी असणार आहे त्यांचे पण स्वागत आहे.
चौधरी टीचर पण होत्या.
आलत्या.
तास घेतलेले ना सातवीचं क्रांती दिनचं.
तिकडे ठेव घड्याळ करून. खूप खूप स्वागत लाईव्ह वरती. काढाने व्यवस्थित ठेवते. काय म्हणता हे? बर बर, जमतंय की. जे खाणार ते बनवणार आम्ही. आमच्या घरी कोण चिकन खात नाही, चिकन मटन खात नाही. माळकरी आहोत आम्ही. प्युअर व्हेजिटेरियन, नॉनव्हेज नाही.
बचाया शोर ये दिल की थैया
चिकन खात नाही, मटन खात नाही, अंडी खात नाही.
पप्पा.
झोपलेत तिकडं पप्पा. अशी काय बुडी फिरती ग? खाली बस.
इकडं मी इकडं
ब्लाऊज पण त्यातच घालून ठेव.
मग जेवलं तर चालतंय तर हं?
थोडा वेळ थांब, आमटी करते. गळ्यातलं पण काढून ठेव.
भज खाल्लं चालतंय.
दे पप्पाला. ओ, असं आहे होय.
मटन चिकन
खात नाही.
कोण आणणार आहे?
काढून ठेव जा.
मरे पडा मरे पडा म्हणायचे बाई अरे.
अजून कोण आहे का लाईव्ह?
अगं, असं खेळताना पोरामध्ये येतात ना घ्यायला, म्हणून आम्ही पोरासनी मारतो. अरे याला हे कंगन लागलं ब, अर्धायच लागलं तिथं.
मग अजून कोणी आहे लाईव्ह? लाईक करत चला मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करून. बोला पूजा, झाला का स्वयंपाक? काय म्हणताय?
आई, आई, शिवतून मार खालाय शिवतून.
चालू आहे. कुणाचा?
टीचरांचा आमच्या.
अजून काय म्हणताय? आमचा पण आहे चालू. गॅस संपलाय आमचा, चुलीवर करत बसला सगळंच. पुरणपोळी होय आमची झाली आ.
उगाचच तिथं मध्ये मध्ये आलाय आणि
सारा दुपारपासून स्वयंपाकच चालू आहे पुरणपोळीचा.
दुसऱ्यासनी द्यालाय.
तुमचा पण असेल चालूच. तुम्ही केला का? होय, आता अजून कोण करणार?
थांब की.
मग अजून बरे आहो का सगळे? लाईक करत चला, मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करा, लाईक होऊन जाते. वल्लभ ते काय करालेत?
काय लावायचं?
चाय की वजह काय? हे नवीनच कोण आहे? चाय की वजह ब्रेकअप हो गया. <laughs> काय माहित कोण आहे नवीनच.
चला, असे भरपूर येतात लाईव्हवर, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. चाय की वजह ब्रेकअप हो गया. <laughs> अक्का कुठे आहे? टीव्ही बघतायत तिकडे, टीव्ही. बाहेर आहेत, बाहेरच्या रूममध्ये. आवरलं का नाही अजून स्वयंपाक? लाईक करत चला. मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करा, होतंय. आवरलं. बर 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 बर. अक्का कुठे आहे? मेसेज दिसत नाही तो. रेंज प्रॉब्लेम आहे बहुतेक. हे कोण आहे बकवास मध्येच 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 काहीतरी करत? अक्का आता अक्का बसले तिकडे टीव्ही बघत. मग दाखवतो की व्हिडिओ कॉल करतोय लाईव्ह संपल्यावर. मध्ये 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 कोण बी येतात बकवास लोक. <laughs> घेणं ना देणं पण. पुरणपोळी बनवली आज नागपंचमी त्यामुळे. मग अजून पूजा काय म्हणताय? तुम्ही काय करता आता? मी होय, भात घातलाय चुलीवर, अजून आमटी करायची राहिली आहे. भात शिजायला लागलाय, मसाला केलाय. लेट जाते म्हणून अगोदर तेच बनवून घेतलं. आज नाही. शरण बी नाही लाईव्ह वरती, नाही तर शरण बी बोलतोय. बाय. बर, ठीक आहे, ठीक आहे. बाय तर बाय. नंतर ना व्हिडिओ कॉल करते की तुम्हाला पूजा.
अजून लाईव्ह असणार कमेंट करत चला. ए सनिया, मोबाईल आणायचा कुठं आहे? मिठा काय बनवलं? पुरणपोळी गोडच असते ना? पुरणपोळी गोड गोड एकदम. मोबाईल आणखी यायचा. पूजा गेल्या वाटतं, लाईव्ह नाहीत काय पूजा? लाईव्ह असणार तर स्वागत. किती वाजता? 9 वाजता, 8, 8:30 ते 9 वाजता. हॅलो शरण, शरण कुठं आहे? लाईव्ह चालू आहे, लाईव्ह येऊ म्हणला ते मी. बर बर, आल्यावर चालू करणार. काही नाही. किती वाजता खाता तुम्ही? गरम आहे पाणी, भाजल पायाला. ऐका म्हणात बघ.
काय? हॅलो.
थोडेसे घे.
सगळं खातो.
तिला पण दे. गॅस संपली तर तुम्ही आज जल्दी रसोई बनवता.
तुम्ही पाहिजे तुझा ना.
होय होय, लवकरच करायला लागते. पाऊस पण जास्त आहे ना म्हणून.
विचार आई, कोणा पाहिला विचार, अंकिताला विचार.
पाऊस आहे, लाईट जाऊ शकते त्यामुळं.
आई.
लाईट गेली तर म्हणून लवकर केला.
आई, कन्नी सन्नी छत्री की काय काढले करू काय?
ए सनिया, इकडे
कधी म्हटले थोडं खोटं बोलत्या.
बस.
का?
काम आहे.
शोभाईला सांग, मिक्सरचं भांडं झालं असेल तर द्या म्हणा.
का?
करायला ते मी देतो म्हणल्यानंतर.
लाईव्हवर कोण आहे?
पागल आहे का? आणजा जा.
नंतर.
जर गेली तर पावसामुळे जाऊ शकते, जाईल असं काही नाही.
मला भूक लागली.
पाऊस आहे ना म्हणून गेली तर मग अंधारात कसं करायचं? चाना घेऊन ये.
अगं मम्मी.
अगं त्याने सांगून गेले बघ, पटकन जा, उठ, एक मिनिटात घेऊन ये.
जेवायचं आहे मला.
पालती केलीस का?
मला जेवायचं आहे, भूक लागली आहे.
आमटी नाही.
आमटी असू दे दुसरी. हा.
उपास धरून ती खाती.
असू दे.
काय कान मा बोलो.
सोड की, सोड की. काय झालं मम्मी? हं?
काय नाही.
हं?
काय नाही, लवकर घेऊन ये शन्या.
काय करायचं?
भांड मिक्सर. कानवा बोलो.
अरे नाच घरात काम करू नको डोंबाऱ्यासारखं नाच काम घरात. तिचं नाचा वेगळं, तुझं नाचा वेगळं. कुठलं महाराज घर का डोंबाऱ्याचं? नाच काम करा असं असं काय हात काय करतोस, खडकावतोस काय? कुठली पोर शिकायला ती?
धुवून घ्यायचं म्हटलं.
ठेव.
मम्मी, शिळी आमटी खातो.
अगं कालची आहे ती, तुला लगेच कशी भूक लागायली?
असू दे की. भूक लागलेली, मग शाबू तर खातो.
खा मग. भात बी शिजायला लागलाय.
पोळ्या केल्या?
केल्यात.
सगळ्या खावल्या. मग चहा पिऊ? सांग की.
पी.
काय करू?
तू दिसायला लागली.